Nandurbar मध्ये शाळा बस अपघातावर जळगाव जिल्ह्यातील Chalisgaon तालुक्यातील मेहुणबारे येथील शासकीय आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी शाळा बस Chalisgaon तालुक्याचे आमदार Mangesh Chavan यांनी या घटनेची माहिती मिळताच Nandurbar जिल्हा प्रशासनाशी संपर्क साधून संपूर्ण माहिती घेतली. त्यांनी मृतक व जखमी विद्यार्थ्यांना शासकीय मदत मिळावी यासाठी आवश्यक ती पावले उचलण्याचे आश्वासन दिले आहे. या संदर्भात आमदार Mangesh Chavan म्हणाले की, या अपघाताची प्राथमिक माहिती मिळाली आहे. काही मुले गंभीर जखमी झाली आहेत. मी जिल्हा प्रशासनाशी देखील चर्चा केली आहे. प्राथमिक माहितीनुसार एक ते दोन मुलांचा मृत्यू झाल्याचे समजते. ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. मृत विद्यार्थ्यांच्या कुटुंबियांप्रती माझ्या संवेदना व्यक्त करतो. त्यांच्या मदतीसाठी आम्ही शक्य ते सर्व प्रयत्न करू. तसेच त्यांनी पुढे सांगितले की, शाळा बसचे विमा आणि संबंधित कागदपत्रांची तपासणी केली जाईल. विमा पॉलिसीची रक्कम त्यांना मिळेल आणि मी स्वतः सरकारशी बोलून अधिक मदतीसाठी प्रयत्न करणार आहे. आमदार Mangesh Chavan, Chalisgaon तालुका, भाजप.
Chalisgaon मध्ये.
Chalisgaon शहरामध्ये आम्ही जनतेचा कौल घेण्यासाठी आणि जनतेला आवाहन करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या प्रचारार्थ दोन दोन तीन तीन प्रभाग म्हणून सभा घेतोय. त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही इथं आलो आहोत आणि जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद या सभेला आम्हाला आज इथं मिळालेला आहे.
दादा, आपल्या Chalisgaon तालुक्याची एक आश्रमशाळा आहे मेहुणबाराची, त्याच्या विद्यार्थींचा ॲक्सिडेंट झाला आहे नंदुरबारजवळ. काय आपण माहिती घेतली याबद्दल? आणि
मलाही त्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. त्यातले काही लोक मुलं हे गंभीर स्वरूपाचे जखमी आहेत. मी तिथल्या जिल्हा प्रशासनाशी देखील बोललो आहे आणि काही त्याच्यामध्ये एक दोन मृत असल्याची प्राथमिक माहिती आहे. तर खरं तर घटना दुर्दैवी आहे. त्या सगळ्या परिवारासोबत आमच्या संवेदना आहेत. त्या संदर्भात त्या त्यांना काय काय मदत करता येईल ते आम्ही सगळं तपासतोय आणि करतोय.
दादा, आपण शासनाशी काही बोलणार आहे का या संदर्भात, मदत संदर्भात त्या शा?
नाही, त्यांना आता गाडीचा विमा पेपर्स ते जे काय असतील ते पण एक भाग येईलच, परंतु तीही मदत त्यांना मिळेल आणि सरकारच्या वतीने काय मदत करता येईल मी सरकारशी बोलून तीही त्यांना आपण मदत करण्याची भूमिका घेणार आहोत.